ते म्हणतात ना, जुनं ते सोनं असतं. तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, आपल्या चॅनलवर विस्मरणात गेलेल्या गावाकडच्या रेसिपीची सिरीज सुरू आहे. आज मी बनवलेले आहेत वरणातले फळं. हे फळं खायला खूप टेस्टी लागतात, बनवायला अगदी सोपे आहेत आणि थंडीसाठी तर स्पेशल रेसिपी आहेत. गरम गरम हे फळं खायला खूप भारी लागतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात अगोदर इथं एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. छान चार पाच वाट्या इथं पाणी घालून घेतलं आहे, कारण आपल्याला फळासाठी जे वरण करायचं आहे ते छान रस्सादार वर वरण करायचं आहे, म्हणून आपल्याला छान भरपूर पाणी वरण शिजण्यासाठी घालून घ्यायचं आहे. आता इथं चिमूटभर हळद पावडर घालून घ्यायची, तसंच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं एक धारभर तेल घालून घ्यायचं. म्हणजे पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल घालून घ्यायचं. या पद्धतीने वरण शिजवल्यानंतर वरण खायला खूप टेस्टी लागतं. तर आता कुकरला झाकण लावून कुकर मी गॅसवर ठेवून देते. जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत फळासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. मोठी मोठ्या वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, तसंच इथं मी बारीक कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर क्रश करून घातला आहे. सोबतच चिमूटभर जिरे घालून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद पावडर घालून घ्यायची आहे, थोडीशी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. खूप जास्त घालायची नाही, कारण आपल्याला वरण देखील तिखट बनवायचं आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, धारभर तेल टाकायचं आहे आणि छान सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घ्यायचं. आता आपल्याला फळासाठी पीठ मळून कसं घ्यायचं आहे, नॉर्मली आपण जसं पुऱ्याला पीठ मळतो ना त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला छान जाडसर पीठ मळून घ्यायचं आहे. चपात्याला थोडं आपलं पीठ सैल असतं, पण पुऱ्याला जे आपण जाडसर पीठ मळतो ना त्या पद्धतीनेच फळाला आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला लगेच याचे फळं बनवून घ्यायचे आहेत. फळं बनवण्यासाठी पिठातून थोडासा पिठाचा हिस्सा पिठाचा हिस्सा म्हणजे लाटी तोडून घ्यायची आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छान याचे वाट्याच्या आकाराचे फळं बनवायचे, म्हणजे वाट्याच बनवून घ्यायच्या. या पद्धतीच्या वाट्याला आमच्याकडं फळं म्हटलं जातं आणि असे फळं गावाकडं खूप जास्त बनवले जातात. गव्हाचेही बनवले जातात आणि बाजरीच्या पिठाचेही बनवले जातात. आज मी गव्हाच्या पिठाचे बनवत आहे आणि या फळामध्ये दोन प्रकार आहेत. एक असतात तिखट फळं आणि एक असतात मिठातले फळं. म्हणजे साधं फोडणीचं वरण बनवून जिऱ्या लसणाचं त्याच्यात हे मीठ घालून पीठ मळून या पद्धतीने फळं बनवून टाकले जातात. आजच्या फळात मी थोडंसं बेसन पीठही वापरलेलं आहे. नॉर्मली साधे मिठातले फळं ज्यावेळेस बनवले जातात त्यावेळेस आपले आपण जसं चपात्याला पुऱ्याला पीठ मळून घेतो तसंच साधं पीठ मळून त्याचे फळं बनवले जातात आणि जिरे लसणाची वरणाला फोडणी देऊन थोडं मिठातलं वरण करून त्याला त्याच्यामध्ये फळं घातले जातात. तर एक तर झाले फिक्के फळं आणि एक होतात मस्त चरचरीत झणझणीत असे फळं जे मी आज बनवत आहे. इथं आपलं वरण छान शिजून तयार झालेलं आहे. एकदम गाळ देखील वरण केलेलं नाही, कारण आपल्याला डाळीमध्येच फळं शिजवायचे आहेत आणि राहिलेलं वरण छान फळासोबत शिजून होतं. कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर मोहरी घालून घ्यायची आहे. तसंच चिमूटभर जिरे घालून घ्यायचे आहेत. जिऱ्या मोहरीची छान खरपूस आपल्याला इथं फोडणी देऊन घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तेलामध्ये फुलल्यानंतर थोडेसे कढीपत्ते घालून घ्यायचे आहेत. तसंच मी इथं लसूण आणि अद्रकीची छान आबडधोबड अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ती पेस्ट घालून घ्यायची. असाच जाडसर अद्रक लसूण फोडणीला घालायचा, म्हणजे जी टेस्ट आहे ना डाळीची ती खूप भारी येते. लसण अद्रक छान लालसर रंगावर आलेला आहे. तर बारीक कट केलेला टोमॅटो तसंच थोडीशी कोथिंबीर इथं तेलामध्ये घालून घेतलेली आहे. आता छान तेलामध्ये टोमॅटो देखील आपला परतून झालेला आहे. तर इथं आता मी लाल मिरची पावडर घालून घेत आहे, सोबतच थोडीशी हळद पावडर घालून घेत आहे.
आता तुम्हाला डाळ किती तिखट बनवायची आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं लाल मिरची पावडर ॲडजस्टमेंट करून टाकू शकता. तेलामध्ये लाल मिरची पावडर छान मिक्स करून घेतली आणि जी आपण कुकरमध्ये शिजून ठेवलेली डाळ होती ती डाळ घालून घेतली. डाळ घातल्यानंतर दोन तांबे इथं पाणी घालून घेतलं. आता ही डाळ आपल्याला जाडसर नाही करायची, घट्टसर थोडीशी पातळच ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून आपण जे फळं बनवलेले आहेत ते फळं या डाळीमध्ये व्यवस्थित शिजतील. आता इथं डाळीला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं वरण इथं उकळलेलं आहे. या पद्धतीने वरण उकळल्यानंतर जे आपण फळं बनवून ठेवलेले होते ते फळं या स्टेजला या डाळीमध्ये घालून घ्यायचे आहेत. एक एक करून आपण सर्व फळं इथं डाळीमध्ये घालून घेऊयात. आता फळं डाळीमध्ये घातल्यानंतर गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर छान दहा पंधरा मिनिट हे फळं बिन झाकण ठेवताच शिजून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटानंतर परत गॅस पूर्ण कमी करायचा, झाकण ठेवायचं आणि परत दहा मिनिट याला शिजून घ्यायचं. या पद्धतीने पूर्ण शिजवण्याची आपल्याला प्रोसेस करून घ्यायची आहे. पंचवीस मिनिटात छान मस्त असे आपले फळं शिजून होतात. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपले इथं फळं झालेले आहेत. अलगद ताट काढून घ्यायचं. गॅस पूर्ण कमी आहे तरी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने छान फळं आपले म्हणजे <laughs> मस्त उकळत आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर छान एक वेळेस आपल्याला बुडापासून चमचा घालून फळं हलवून घ्यायचे आहेत. मधून मधून एक दोन वेळेस आपल्याला या पद्धतीने फळाला चमचा द्यायचा आहे, म्हणजे खाली फ फळं डागत वगैरे नाहीत. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान कलर आलेला आहे आणि डाळ देखील किती भारी बनून तयार झालेली आहे. गिरवीही आपली थिक झालेली आहे. या पद्धतीचे गरम गरम फळं खायला खूप छान आणि मस्त लागतात आणि थंडीमध्ये संध्याकाळी जेवणात तर ही स्पेशल रेसिपी म्हणून आमच्याकडे बनवली जाते. तर तुम्हाला दाखवत आहे किती छान आणि मऊसूद आपले फळं इथं शिजून तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आता वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून देते आणि मस्त गरम गरम फळं सगळ्यांना जेवणाच्या ताटात वाढून घेते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करूनच जा. परत भेटू अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.